पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तांदुळवाडी तालुका वाळवा येथे पुलावरून एसटी बस लोखंडी संरक्षण तोडून ओढ्यात गेल्याने 35 जण जखमी झाले आहेत. जखमींना कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालय व इस्लामपूर येथे खाजगी रुग्णालयात पाठवले. सदर अपघात आज सकाळी 9:45 वाजण्याच्या दरम्यान घडला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दहिवडी डेपोची दहिवडी ज्योतिबा एसटी बस क्रमांक MH 34 4203 ही ज्योतिबा देवाला चालली होती. आज सकाळी 9:45 वाजण्याच्या दरम्यान तांदुळवाडी तालुका वाळवा येथील गुरव पुलाजवळ येताच चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने पुलावरील लोखंडी संरक्षण कठडा तोडून गाडी 20 ते 25 फूट खोल ओढ्यामध्ये गेली. यामुळे 35 प्रवासी जखमी झाले आहेत, तर चालक गंभीररित्या जखमी आहे. दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही. मात्र यावेळी बसमध्ये एकूण किती प्रवासी होते व चालक किंवा प्रवाशांची नावे समजू शकली नाहीत. घटनेची माहिती मिळताच कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील माने सह कर्मचारी वर्ग तसेच कासेगाव पोलीस स्टेशनचे हरिश्चंद्र गावडे, शिराळा पोलीस स्टेशनचे जंगम हे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. अपघात इतका मोठा होता की गाडीचे चाक 5 फुटावर मोडून पडले आहे.